नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व सध्या दणक्यात सुरू आहे. या पाचव्या पर्वाचा TRP सुद्धा अगदी हाय आहे. आता या पाचव्या पर्वावर प्रेक्षक नेहमीच चर्चा करताना दिसतात. प्रेक्षकांसोबतच बरेचसे मराठी सेलिब्रिटी सुद्धा आपल्या भावना नेहमीच व्यक्त करताना दिसत आहेत. हे सेलिब्रिटी सोशल मीडियावर चांगलं वाईट नेहमीच कळवत असतात, सांगत असतात. याच्यातीलच एक महत्त्वाचा कलाकार आहे, तो म्हणजे पुष्कर जोग. हा पुष्कर जोग बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये सुद्धा झळकला होता आणि तो उपविजेता ठरला होता. आता पुष्कर जोग अगदी डे 1 पासून पाचवं पर्व हे फॉलो करतोय आणि नेहमीच त्याच्यावरती कमेंट्स करताना दिसतोय. अशातच पुष्कर जोग साहेबांची एक कमेंट सध्या नेटकऱ्यांना चांगलीच झोंबलेली दिसते. तर काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये 7 स्पर्धक हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. यामध्ये घनश्याम आणि डीपी दादाचा सुद्धा समावेश आहे. आता या नॉमिनेशन प्रक्रियेवरतीच कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम पेजवरती नॉमिनेट झालेल्या सदस्यांचे फोटो शेअर करत कलर्स मराठीने लिहिलं होतं की कोण जाईल या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. याच्यावर पुष्कर जोग याने कमेंट्स केली. पुष्करने केलेली कमेंट्स अशी होती की या आठवड्यामध्ये घनश्याम हा बिग बॉसच्या घराबाहेर जाईल आणि त्यानंतर डीपी दादा हा बिग बॉसच्या घराबाहेर जाईल. आता याच्यावरती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात भाष्य केलं जाते. पुष्कर जोगची बरेचसे प्रेक्षक हे शाळा घेताना दिसत आहेत, विशेष करून डीपी दादाचे फॅन. डीपी दादाचे फॅन्स त्याला असं सांगताना दिसत आहेत की तू आम्हाला शिकवू नको कोण जाईल आणि कोण थांबेल. डीपी दादा हा नक्कीच टॉप 3 मध्ये जाणार आहे, तुझ्यापेक्षा डीपी दादा कितीतरी पटीने चांगला खेळतोय. आता या काही कमेंट्सवरती पुष्कर जोगने रिप्लाय दिला आहे की डीपी दादाचा खेळ असा पिकअप करत नाहीये, त्याने पिकअप करणं गरजेचं आहे. तर पुष्कर जोगने केलेल्या कमेंट्स काही जण समर्थन पण करताना दिसत आहेत, पण कोल्हापूरचे जे काही प्रेक्षक आहेत, विशेष करून डीपी दादाचे जे काही प्रेक्षक आहेत ते मात्र पुष्कर जोगला जबरदस्त ट्रोल करताना दिसत आहेत. बरेच जण असंही सांगताना दिसत आहे की तुझ्यापेक्षा डीपी दादाचा खेळ सरस आहे आणि आम्ही कोल्हापूरकर काय असेच गोट्या खेळायला बसलोय का, असे काही जण सांगताना दिसत आहेत. तर सध्या पुष्कर जोगच्या या कमेंट्सवर नेटकरी कमेंट्स करत त्याची शाळा घेताना दिसत आहेत. तर तुम्हाला काय सांगायचं पुष्कर जोगच्या या कमेंट्सबद्दल? या आठवड्यामध्ये घनश्याम घराच्या बाहेर जाईल आणि त्यानंतर डीपी दादा बिग बॉसच्या घराबाहेर जाईल. या कमेंट्सवर तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की कमेंट्स करा आणि पुष्कर जोगबद्दल काही लिहायचं असेल ते सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.